नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूज मध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. आज आपण आलेले आहोत वसमत तालुक्यातील किन्होळा या गावामध्ये आणि या गावातील जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण इथे आलो. वसमत तालुक्यामध्ये जोरामध्ये एकदम प्रचाराची रणधुमाळी चालू झाली आहे. आरोप प्रत्यारोप करत प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने एक प्रचार करत आहे आणि या प्रचारामध्ये कोण बाजी मारणार किंवा कोण निवडून येणार या संदर्भामध्ये किन्होळा या गावातील काही गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आजोबाशी जाणार आहोत. आजोबा, मागील 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
हम्म.
झाला?
हम्म.
काय काय कामं झाले?
काय?
सोडा तुम्ही, तुम्ही सोडा.
कामाला काय, ऊस गेले, सडक झाली.
येणारा भावी आमदार वसमत तालुक्याचा कोण असेल?
दांडेगावकर.
दांडेगावकर साहेब. दादा, वसमत तालुक्याचा मागील 5 वर्षात विकास झाला का?
पाहिजे तसा वसमत तालुक्याचा मागील काळात विकास झाला नाही. पुढील आता भावी आमदार जे प्रकाश दांडेगावकर साहेब असतील.
5 वर्षामध्ये वसमत विधानसभेचा विकास आणि मागील पण त्याच्या अगोदरचा एक 20 वर्षाचा काळ याच्यामधील फरक काय?
साहेब, आम्हाला आमदार साहेबांनी जे आश्वासन दिले ते ते आमचं आश्वासन एकही पूर्ण झालेलं नाही. कोण्या कोण्या पाचही पैशाचे आमचे कामं झालेले नाहीत. आणि दांडेगावकरांचे कसे आहेत, कारखाने आहेत, कारखान्यामुळं खूप काय फायदा झालेला आहे आणि दांडेगावकर साहेबांनी पहिली कामही केलेली आहेत.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं का का मागच्या 5 वर्षामध्ये काम झालं नाही?
काम झालं नाही. ज्याने आश्वासन जे दिले मोबाईलवर जे फ्री आहेत, त्याचं काम एकही पूर्ण झालेलं नाही.
येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
दांडेगावकर.
मागील 5 वर्षामध्ये वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
मला एक सांगावं असं वाटतंय की या विधानसभेमध्ये विकास हा मुद्दा थोडा गौण ठरला असून ही निवडणूक जातीय समीकरणावर गेलेली आहे आणि या निवडणुकीचा मराठवाड्यात सगळ्यात सर्वात मेन मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला असं वाटतंय की मराठा आरक्षणाचा जसा लोकसभेला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फायदा झाला, तसाच आपलं कर्तृत्व काही नसताना मराठा आरक्षणाच्या 14 महिन्याच्या लढ्यामध्ये जो उमेदवार पाण्याची एक बाटली सुद्धा बाटला नाही आणि ज्या उमेदवार कधी या उमेदवारांना सार्वजनिकरित्या कधीही मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं नाही, ना कोण्या समाजाच्या मिटिंगला उपस्थित होता, ना कधी रस्त्यावर आला होता. त्यामुळं त्यामुळं फक्त आरक्षणाच्या मागणीचा फायदा घेऊन आपलं कर्तृत्व शून्य काम, जे 4.5 वर्ष घरामध्ये बसले होते आणि निवडणुकीच्या तोंडावर वातावरण बघून घराबाहेर निघाले.
मला एक नाही, माझा एक प्रश्न माझा ऐकून घ्या.
मागील जे विद्यमान आमदार आहेत यांनी काम केलं, पण मनोजदादा जरांगे यांनी एक 4 दिवसाखाली एक विषय सांगितला की ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला आणायचं ते आणा. तर वसमत तालुक्यासाठी ते शब्द कोणासाठी लागू होतात?
हे बघा, आता याचा अर्थ जनतेच्या परीने घ्यायचा असतो, पण आम्ही आमच्यासाठी हा अर्थ असा आहे की ज्या माणसानं समाजासाठी महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 आमदार असून ज्या मोजक्या 4 आमदारांनी विधानसभेमध्ये असो, विधान भवनाबाहेर असो किंवा विधानसभेला कुलूप कुलूप लावण्याचा प्रकार असो, मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडलाय. आणि काही लोक म्हणतात त्यांनी ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली नाही, तर आमच्याकडे पुरावे आहेत. त्यांनी मराठा समाजाला 50%च्या आतच ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी रस्त्यावर व रस्त्याच्या बाहेर सुद्धा आंदोलन केली आहेत.
भावी आमदार कोण आहे मग?
त्यामुळं या तालुक्यातील मराठा समाज सुज्ञ आहे. जरांगे पाटलांनी जर सांगितलं, समाजाच्या बाजूने जो उभा राहिला, जो समाजासाठी लढला आणि समाजासाठी ज्यानं इतर समाजाला अंगावर घेण्याची ताकद बाळगली, त्या राजूभैया नवघरेच्या मागं या तालुक्यातील मराठा समाज राहिल्याशिवाय थांब राहणार नाही.
मागील 5 वर्षात विकास झाला का असं वाटतंय का तुम्हाला?
हो, झाला.
काय काय कामं झाले?
रस्त्याचे कामं झाले. आमच्या गावामध्ये सभागृहासाठी 12 लाख रुपये राजूभाई नवघरे यांनी दिले. नदीला संरक्षण भिंत मंजूर करून दिली 2 कोटी रुपयाची. आपलं बोदवाड्यातील स्मशानभूमीमध्ये 6 लाख रुपयाची स्मशानभूमीसाठी भिंत मंजूर करून दिली. आमच्या नवीन वसाहतीत एक 10 लाख रुपयाची नाली बांधकाम मंजूर करून दिली.
भावी आमदार कोण असतील?
राजूभाई नवघरे.
शेतकऱ्याचं सरकार किंवा शेतकरी हिताचं सरकार या येणाऱ्या काळामध्ये कोण पाहिजे आणि कोण असेल?
विकास करील तर राजू नवघरेच करील. वसमत तालुक्याचा गरीब माणूस आहे, शेतकऱ्याची त्याला कळकळ आहे. थोडं आता सोयाबीनचा भाव कमी जास्त झाला, हा थोडे शेतकरी नाराज, मात्र घेतील कंट्रोल करून. आणि सांगायचं म्हणजे आणि शेतकऱ्यासाठी तर आहेच, मात्र दुखासाठी बी आणि सुखासाठी बी राजू नवघरे जसा धावल तसा दांडेगावकर कोणाच्याही जवळ धावणार नाही. परिस्थिती अशी आहे की दांडेगावकर एकदा जर निवडून आला तर तुम्हाला माणसाजवळ येत नाही आणि माणसाचा फोनही उचलीत नाही. एकदा मी दांडेगावकरासोबत होतो, पहिल्या सुरला 300 मतांना आलता, तेव्हा आमचा छत्रपती कार्यकर्ता होता. मी गावामध्ये बोललो होतो दांडेगावकराशी त्यावेळेस दांडेगावकरला माझ्या सुद्धा मतदान केलं. तर मी माझा स्वतःचा ऊस तोडा होता, माझ्याजवळ ट्रॅक्टर आहे, सगळं आहे. तर मी नवीन ट्रॅक्टर घेतलं होतं. तर मी म्हणलो साहेबाला, साहेब मला घरतोड चिठ्ठी द्या, माझ्यापाशी टोळी आहे. तर साहेब म्हणले होते दांडेगावकर की तुझ्याजवळ टोळी आहे, तू काय मला विचारून तोडा का ऊस?
भावी आमदार कोण असेल?
राजू भैया.
5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास नाही, भकासच झालाय. हा? सगळे आमदार जे आजवर झालेत याच्यामध्ये विकास नाही, भकास आहे.
येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार असेल मग?
महाराज बापू बापू.
बापू निवडून येतील असं वाटायलंय का?
100%.
कशामुळे बरं, काय नेमकं याचं कारण काय?
कारण आम्ही बापूच्या मागे आहे.
तुमच्या किन्होळा गावातील किती मतदान पडेल बापूला?
बापूला 50%च्या पुढे.
बापू 50% आणि बाकी उमेदवार 50?
दोघ जण 50%मध्ये.
कोण कोण?
हे दोन हा.
म्हणजे नक्की बापू निवडून येतील.
बापू निवडून येणार.
बोलत ना? वसमत तालुक्याचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास काय किनोळा ह्या गावात का झाला नाही.
हा.
विकास काचा विकास झाला?
शेतीचा, रस्त्याचे?
का शेतीचा, रस्त्याचे काहीच नाही किनोळ्यात. एक सिंगल रोड झाला, ते रोड ते खड्डे झाले, आता काल परवा बुजले.
हा. हा.
येणारा आमदार कोण असावा भाई? आमच्या मनानं हे असावा तुतारीचा.
कोण असावा? तुतारीचा.
विकास अजिबात नाही झाला.
हा.
हा, विकास अजिबात नाही झाला. का झाला नाही हे सुद्धा सांगतो. राजू नवघरेचा स्वतः सोयाबीनची पट्टी खर्चून प्रचार केलेला. नाव रमेश संभाजी जाधव आहे.
हा.
सोयाबीनची पट्टी राजू या राजूच्या आरतीतून पैसे घेऊन पैसे खर्चिलेत. आम्ही सातच लोक होतो शिवाजीराच्या विरोधात प्रचार केलेला. मोहनाव रमेश संभाजी जाधव आहे.
भावी आमदार कोण असेल मग?
हा?
भावी आमदार कोण असेल?
भावी आमदार जयप्रकाश दांडेगावकर असणार. त्याच्या काळात विकास झाला नाही का सांगतो हे तू ऐका. 5 वर्षाच्या काळामध्ये राजू भैयाला किनोळ्यातले दोनच कामं सांगितले होते. एक रोड करायचा आणि एक समाज मंदिर. एकदा सोडून दोनदा नारळ समाज मंदिराचे फोडले. समाज मंदिर देतो म्हणजे आणखी त्याचा पत्ता नाही. अजिबात त्या विकास नावाची चीजच नाही. रोड करायचा आणि समाज मंदिर एकदा सोडून दोनदा नारळ समाज मंदिराचे फोडले. समाज मंदिर देतो म्हणजे आणखी त्याचा पत्ता नाही. अजिबात त्या विकास नावाची चीजच नाही.
तुम्हाला असं म्हणायचंय का विद्यमान आमदारांनी नुसते नारळच फोडले?
नुसते नारळ फोडणार आमदार मी सुद्धा म्हणतो मी.
भावी आमदार कोण असेल?
जयप्रकाश दांडेगावकर असणार.
येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार होईल वसमतचा?
दांडेगावकर.
दांडेगावकर होईल?
हो.
तुमचे पोरं सोरं तर आमदार भयात म्हणायले ते.
कवा म्हणाल भया?
आप्पा म्हणू लागले हो.
नाही होत, दांडेगावकरालाच करायचं मग.
येतील का दांडेगावकर निवडून?
हो.
वसमत तालुक्याचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नाही.
हा. का झाला नाही?
बघा, समजा घरातच घ्यात ना.
हा.
गुत्तेदारी घरात त्यांना समजा समजी टक्केवारी घरात काय होणार आहे? विकास नाही.
भावी आमदार कोण असेल मग?
भारी आता आला तर या दांडेगावकराचा विषय चांगला होईल.
हा.
हो, कारण विकास साहेब येतात, 100% निवडून.
येईल का दांडेगावकर निवडून? विकास झाला का?
थोडाफार झाला, थोडाफार राहिला.
भावी आमदार कोण असेल यावेळेस?
भावी आमदार राजूभाई नवघरेच असेल, दुसरं कोण नाही.
नुसते कोरडे आश्वासन आता, नारळ फोडलेत गावगाव जाऊन, सगळे पैसे खिशात, 2000 कोटी आणले खिशातच ठेवले. जनतेचा विकास झाला नाही, जनता सगळी खळबळली. भाजप सोडून सगळे लोक, मराठा समाज असो कोणताही समाज असो, सगळा समाज मराठा समाजाच्या आपल्या याच्या बाजूने जाणार आहे.
दादा, आमदारांनी फक्त नारळ फोडले असा काही गावकऱ्यांचा किंवा परिसरातील नागरिकांचा आरोप आहे, आपलं काय मत आहे?
पाठीपासून तुम्ही रस्त्यानं आले, त्या रस्त्यामध्ये 2 ते 3 फुटाचे खड्डे होते.
हा.
आता तुम्हाला त्या रस्त्यानं गचका लागला का?
नाही, रस्ता झाल्यावर परत खड्डे पडलेत असा आरोप आहे.
तुम्ही मला सांगा. पुन्हा काम चालू आहे, एका शब्दावर काम चालू आहे.
विकास आहे. कसं आहे, शेवटी राजकारण आलं, विरोधक आले, विरोधकाला कारण पाहिजे, कारण नाही पण आता कारण दाखवायला येतं. रस्ता तुम्ही डोळ्यानं पाहिला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही डोळ्यानं रस्ता पाहिला, तुम्हाला रस्त्यात तुम्हाला खड्डा दिसला का?
खरंच रस्ता झाला असं वाटतंय का तुम्हाला?
रस्ता मीच राजू भैयाला 10 बाऱ्या मथारे कोथारे माणसं घेऊन मया किनोळ्याला टोंगळे इतकाले खटे येत, टोंगळ्या इतकाले खटे येत म्हणून मीच भैयाला आमचा रमेश भाऊ, रमेश पाटील आणि मी दोघ जण भाऊ 10 बाऱ्या म्हणलो.
करतो म्हणजे
त्या दिवशी आमच्या गावामध्ये पूर्ण विरोधक आम्ही सगळे जमा झालो. मारुती मंदिराचा सभा मंडप टाकायसाठी सगळ्या गाववाल्याने नारळ फोडे, सभा मंडप जाग्यावर राहिला. आता काल विलक्षण उद्या मतदान पडावं म्हणून हे काल खड्डे भरायला चालू केले.
ही सत्य परिस्थिती आहे का?
हा ऐका, म्हणजे 10 वर्षाखालची गोष्ट आहे, हे माणसं सगळे साक्षीदार होतात.
कॅमेरा बंद करा.
10 वर्षाच्या पूर्वीचा तुम्हाला मी किस्सा सांगतो. सन्माननीय दांडेगाव साहेब आमच्या गावात आलते, गावात चौकात सभा घेतली. सभा घेतल्यानं 4 कोणत्यातले 4 शेतकरी उभं टाकले. साहेब म्हणले आम्हाला रस्ता नाही, गावाला रस्ता पाहिजेत. एक जण इकडे उभं टाकला, साहेब म्हणले आम्हाला किनोळा ते किनोळा रस्ता पाहिजेत. एक जण म्हणला साहेब आम्हाला वडगाव ते किनोळा रस्ता पाहिजेत. एक जण म्हणला साहेब आम्हाला किनोळा पाटी ते किनोळा रस्ता पाहिजेत. सन्माननीय साहेबांना भाषणामध्ये सांगितलं, बाबा तुम्ही सगळेजण रस्त्याची मागणी करायले, तुमच्या गावाला का जंक्शन करायचं का? आता मला सांगा, अजून एक मुद्दा घ्या इकडे.
दांडेगावकर साहेबांवर असे आरोप होतात मागील 10 वर्षाखालचे, हे सत्य आहेत का?
जंक्शन चौकाला आता रस्ता आहे.
आरोप काय नाही, ते माणूस सर्वसामान्य आहे, त्या माणसाला काय घेणं देणं नाही. आमच्या गावाला त्या माणसाची ओळख नसून 3 सभागृह दिलेले आहेत आमच्या गावाला दांडेगावकर साहेबांना. दांडेगावकर साहेब शब्द देतच नाही आणि देतलेला माघार घेणार नाही असा माणूस आहे. आणि आजही बी सगळं मराठी समाजाचं जर काम करीत असेल, आज साहेबाला वरी पाठवू द्या, आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावल्याशिवाय साहेब सोडणार नाहीत याची गॅरंटी आम्ही आहे. म्हणून विद्यमान आमदार फक्त काहीतरी चॉकलेट देण्याचे लक्षण होतं, काहीतरी त्याला करायचंय, काहीतरी चॉकलेट द्यायच्यात म्हणून ते माणूस काहीतरी करीत.
विद्यमान आमदार सुद्धा विधानसभेत बोलले, चॉकलेट द्यायले, फक्त चॉकलेट द्यायले.
ऐका, या 14 ते 15 16 महिन्यातला लढा आहे, या लढ्यामध्ये सन्माननीय दांडेगाव साहेबाचं म्हणजे असं योगदान दाखवा बाबा. बॉटल एखादी पाणी बॉटल वाटली, एखादं पाणी बॉटल सोडून एखादं पाणी पाऊच वाटलं एखादं, त्याला आम्ही मतदान करू. पाणी पाऊस जर दिसला असेल तर आम्ही त्याला मतदान करू.
तुम्ही मागील 5 वर्षामध्ये चेहरा दाखवला नाही असं मत आहे त्यांचं, आणि इलेक्शन आलं की चेहरा दाखवायला.
अहो चेहरा दाखवायची गरज नाही, त्या माणसाला चेहरा दाखवायची गरज नाही. ते चेहरा दाखवून असे शब्द देतच नाही आणि देतलेला मागं घेत नाही. त्या साहेबाचा म्हणायचं काहीच नाही, सर्व मराठा समाज ताकदीनं त्यांना मतदान करणार आहे.
पण तुम्हाला म्हणायचं का नुसते विद्यमान आमदार आश्वासनच देतात?
ते कोण्या मराठ्याचा फायदा होणार आहे, याच्यामध्ये आम्हाला आरक्षण भेटणार आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. अशा भूलथापा आमदाराला आम्ही मानित नाही, हे आमचं म्हणणं आहे. सगळ्या गाववाल्याचं भूलथापा, सगळ्या भूलथापा खोट्या बोलतात.
म्हणजे आमदार साहेबाला तुम्हाला म्हणायचं की भूलथापा देतात आणि खोटं बोलतात. आमदार साहेब खोटं बोलतात.
हा,
ऐका, एक असं गाव आहे तालुक्यातलं, कोरोनाच्या काळामध्ये एक सुद्धा माणूस मेला नाही कोरोनानं. प्रत्येक शब्दामध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन आहे, प्रत्येक शब्दात गावातल्या पेशंटला अवेलेबल झालं. गाव आहे, गावातल्या कोण्या नागरिकांना म्हणा कोरोना काळामध्ये एखादा किलोतला माणूस मेला, याचं एकमेव कारण आहे राजूभाई नवघरे. या माणसानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, साध्या बी माणसानं फोन केला तर 10-5 एक मागलं तर 5 रेमडेसिवीर येऊ लागले. आम्ही दिलेली आहे रेमडेसिवीर भैयाच्या.
आता आज आम्हीच त्याला मतदान करत होतो आणि त्याला सूर मतानं निवडून आणतो.
लोकांची नाराजी फक्त भाजपमध्ये गेल्यामुळे आहे. एक मिनिट, एक मिनिट. लोकांची फक्त भाजपमध्ये गेल्यामुळे आहे.
हो ना, माझ्या गेल्यामध्ये हाय मुद्दा फक्त मराठा आरक्षणचा आहे. मी स्वतः मोहा बाप पाण्यामध्ये वाहून गेला, आमचं सगळं गाव गेलत दांडेगावकर साहेबापाशी. तर ते म्हणला एकटी बुवा त्या माणसाला पाण्यामध्ये जायची काय गरज आहे, सगळ्या गावाला माणूस काढीत गेला, त्याला म्हणला त्या पाण्यामध्ये जायची काय गरज आहे, वाहून गेला ते बुवा बाप, तरी ते बुवा म्हणला नाही. 2 घंटे तर त्यानं ब्रिजचालच वळली आणि तशा माणसाला काय
लोकांच्या सुखदुःखात धावून येणारे होते आणि यांनी याच्यामध्ये बोलले, त्याच्यात मत काय तुमचं?
2 घंटे त्याने ब्रिज.
अहो 216 गावं आमदाराला करायचे असतात. असे 216 गावातले आमच्या गावाला सगळं जंक्शन करा म्हणल्यावर ते माणूस आमदार करू शकतोय का कोणताही?
नाही, बरोबर.
हे आमच्या गावातले उमेदवार शिवाजीराव जाधव उभे होते. आमच्या गावातून फक्त 200 मतदान गेलं होतं, तर 178, 200 पेक्षा कमी मतदान गेलं होतं. तर एवढं कमी मतदान जाऊन सुद्धा आमच्या गावामध्ये 2 कोटीची संरक्षण भिंत, 12 लाखाचं सभागृह, 7 लाखाची मुस्लिम इमारत आधी आली होती आणि आता बौद्ध समाजासाठी 7 लाखाची इमारत आली. मग 200 मतदान न पडून सुद्धा जे माणूस कामं देऊ शकते ते या माणसाच्या मागोमाग जे प्रकार दोन्ही उभे असताना दांडेगावकरला अर्ध मतदान जात गेलं. आणि आज तुम्ही येऊन बघा किन्होळा गावामध्ये खरंच आमचं गाव जंक्शन झाले की नाही, त्याच्यामध्ये शिवाजीराव जाधवचं पण योगदान तेवढंच आहे, दांडेगावकरांचं त्याच्यामध्ये योगदान काहीच नाही. दांडेगावकर साहेब ज्या वेळेस मंत्री होते, 5 वर्ष आमदार होते, 10 वर्ष आमच्या गावाला रस्ता नव्हता.
बरं, आता एक मला एक बाईट एक जणांनी मला दिली, विद्यमान आमदारांनी शिवाजीराव एकत्र मिळून टोकाई कारखाना गिळायच्या मागायची ही भाषा पर्जन आपल्या याच्यातली आहे, सोमठाण्यामधली, याच्यावर काय मत आहे आपलं?
हा, टोकाई कारखाना म्हणजे आमच्या टोकाईच्या भागातल्या शेतकऱ्यासाठी एक वरदान होतं. 10 वर्ष 15 वर्ष बंद पडलेला कारखाना दांडेगावकराला सुरू करायची कधी सुबुद्धी आली नाही. शिवाजीराव जाधवांनी जे कारखाना सुरू केला तो कारखाना कशा प्रकारे बंद पाडता येईल, त्या कारखान्याला कशा प्रकारे अडचणी आणता येतील, कर्ज कसं मंजूर होऊ द्यायचं नाही, हेच प्रयत्न करीत राहिले. एक तर धाराशिव विकून आपल्या पोराला दिलाय, दुसरा विकत घेऊन आपल्या जावयाला द्यायचा प्रयत्न करत होता. शिवाजीराव हुशार होते म्हणून त्यांनी ते कारखाना बोडीचा केला.
कारखानदारीवर आरोप होत आहे तर विद्यमान
कारखानदारीवर आरोप होत नाही. पश्चिम महाराष्ट्रात एक एक माणूस 10-10 कारखाने चालवायला, शब्दाचं ध्यान ठेवा. दांडेगावकर साहेबांना आज 6 वर्षाखाली आम्हाला सांगितलं होतं आमच्या शिवाजीरावला, गावातला माणूस आहे त्याला समजावून सांगा, जर या कारखान्यातला एरिया घेतला असता तर आज 2500 कॅपॅसिटीचा कारखाना करून आम्हाला आज 19 दिवसात याची पाळी या राजू नवघरेने आणलेली आहे.
येणाऱ्या काळात आमदार कोण असेल?
आता कारखान्याचा गुलाल या इलेक्शन येणाऱ्या काळामध्ये नाही, भांडण होत नाही, भांडण करणारे माणसं नाही आम्ही. एक ऐकून घ्या, येणाऱ्या काळात आज सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये साहेबाला गुलाल लागला, साहेब वरी गेले, 2500 कॅपॅसिटीचा कारखाना साहेब स्वतः करणार आहेत. कोणाच्याच मागे लागायची गरज नाही, कोण्या गुळाला द्यायची गरज नाही, असं साहेबाचं वक्तव्य आहे.
महावी घेऊन मिरवणारे साहेब एकमेव महाराष्ट्रातलं नाही, संबंध देशातलं उदाहरण आहे. धाराशिव कारखान्याचे जे जुने शेअर्स होते ते सगळे बुडीत गेले. नवीन शेअर्स घ्यायला 20,000 रुपये लागायला येतं आणि हा एकमेव कारखाना आहे ज्या एका शेअर्सवर फक्त 150 टनाची मर्यादा आहे. असा तुम्ही भारतामध्ये एखादा कारखाना दाखवा, हे प्रति शेअरला 150ची लिमिट असणारा.
बापू.